अभिमान नष्ट कशानं होईल एवढं सांगा. मी म्हणलं अभिमान नष्ट करायचे सोपा उपाय. अभिमान जर नष्ट करायचा असेल तुम्हाला कशाचा अहंकार? अहंकार लय प्रकारचे. आता अहंकार जर बोलत बसलो तर पाच वाजतील, ते भागवत राहील शिवपुराण जाग्यावर. अहंकार का एका प्रकारचा आहे का? कोणाला ज्ञानाचा अहंकार, कोणाला मी ज्ञानी आहे त्याचा अहंकार, मी खूप मोठा ज्ञानी आहे, मी भागवत सांगणार आहे, मी कथा सांगणार आहे, मी चरित्र सांगणार आहे. काही काही लोक आम्हाला म्हणतात महाराज तुमच्यासारखी कथा कोणीच सांगत नाही, झाला अभिमान. काही लोकांना मृदंगाचा अभिमान, माझ्यासारखा मृदंग कोणी वाजवत, मी लय मोठा बैलवान, मी मोठा अभिमानी, मी मोठा ज्ञानी. काही लोक गायनाचा अभिमान, कोणाच्याही चुका काढत राहतात, याचा स्वर उकला, याचा असं झालं, याचं तसं झालं, याने या पट्टीत म्हणलं त्यानं, अरे आपली पट्टी सांभाळ. हा? कोणाच्या अवगुण दिसणं हे दोष आहे, कोणी अपराधी दिसणं हे दोष आहे, सगळ्यात मोठा दोष. तुम्ही महाभारतातली एक कथा ऐकली का? दुर्योधनाला एक असे शंभर माणसं बसेल होते, साधू लोक एका सभेत, आणि दुर्योधनाला सांगितलं जाय तिथून एक चांगला माणूस निवडून आण. आता शंभर साधू बसले, सगळे चांगलेच होते, पण दुर्योधन गेला आणि दुर्योधनाला एक बी साधू चांगला दिसला नाही. वापस आला, गुरुजीला म्हणे गुरु शंभर साधूत एक बी साधू चांगला नाही. परत आला, रिटर्न आला. आणि नंतर कोण गेलं, नंतर कोण गेलं महाराज ऐका ना, अर्जुनाला पाठवलं. अर्जुन जाय. दुर्योधन नेमकाच आला की एक बी चांगला नाही, एक बी चांगला नाही, मग सगळे काय तर वाईट आहे, बरोबर आहे? तर तू एक वाईट माणूस आण, एक वाईट माणूस आण. अर्जुन गेला तर अर्जुनाला एक वाईट दिसत नाही. नमः पार्वती पते हर हर महा. समजलं का मी काय बोलतो ते? दुर्योधन गेला तर एक चांगला दिसत नाही, अर्जुन गेला तर एक वाईट दिसत नाही. सभेत कोणी वाईट असेल कोणी चांगला असेल, नजरिया बदल नजर बदल नजर बदल नजरिया बदल जाएगा, खुद को सुधार तुझे खुदा मिल जाएगा. नजर बदल नजरिया बदल, नजर बदल तेरा नजरिया बदल जाएगा, खुद को सुधार ले प्यारे तुझे खुदा मिल जाएगा. क्या बात है. म्हणून स्वतःला बदला, स्वतः स्वतः समर्थ व्हा. भगवान बुद्ध म्हणायचे आपो दीपो भव, खुद का दीप स्वतः बनो, स्वयं बनो, स्वतः खुद की शोध करो.
फिर पाया जाता है. याचा ऐकून, त्याचा ऐकून, त्याचा ऐकून, हे कीर्तन ऐकून, ते प्रवचन ऐकून बुद्धी भ्रमित होणार आहे. बुद्धीला विकास कुठं होणार आहे त्यामुळे? तुम्ही एका जागेवर बसले ऐका ना, आणि चाळीस माणसाचं ऐकलं, इकडं रस्ता आहे, कोणी म्हणते इकडे आहे, कोणी म्हणते इकडे आहे, कोणी म्हणते इकडे आहे, काय रस्ता आहे? हा? मग पता काढा की कोण खरा रस्ता सांगल त्या रस्त्यानं जा. मनानं जाऊ नका, चांगल्या माणसाला विचारून जा. आणि जास्त लोकांचं ऐकू नका, भ्रमित बुद्धी होत असते. बुद्धी जर भ्रमित झाली तर शांत होत नसते, म्हणून भ्रमित बुद्धी भजन करू शकत नसते. म्हणून ऐका, आपला विषय काय चालला, कथा काय चालली? हा? तर दुर्योधनाला एक चांगला दिसत नाही आणि अर्जुनाला एक वाईट दिसत नाही. फरक कशाचा आहे? नजराचा. बदला, स्वतःला बदला, भ्रमिष्टासारखे वागू नका. अहंकार कशानं जाते? कोणाला ज्ञानाचा अहंकार, कोणाला स्वराचा अहंकार, कोणाला तबल्याचा अहंकार, कोणाला कीर्तन करायचा अहंकार. मी फार सुंदर कीर्तन करतो, बाकी सगळे फेल आहेत माझ्यापुढे. हम्म एक महाराज त्या दिवशी म्हणे, इंदोरीकर काय त्याला काही येत नाही, त्याचं ऐकणारे नरकाला न जाऊ दे ना, कशाला तू कुठं ते कुठं, आपलं आपण कुठं ते कुठं, कोणाची निंदा नाही केली पाहिजे. इंदोरीकर त्याच्या शैलीत कीर्तन सांगते, ढोक महाराज त्याच्या शैलीत, तू कशाला त्याची निंदा करतो? तू तुझी शैली तयार कर, स्वतः अभ्यास कर, ज्ञान सांग जगाला. याचं असं, त्याचं तसं, त्याचं तसं, काय काय कीर्तन करा, कीर्तनात बसलं की तेच धंदा, याचं असं, त्याचं तसं, त्याचं तसं. अजून कीर्तन करायला आला ना, कीर्तन कर, भजन कर. तू भागवत सांगायला आला ना, तू तुझी तुझी कथा काढ, चिंतन मांड, लोकांना आवडेल तर आवडेल, नाही आवडलं चालले जातील. हा, तुला ठेवणार नाहीत पुढच्या वर्षी. पण तू तुझे भावना काऊन दुखवतो, मन काऊन दुखवतो? अहंकार नाही करायचा, कशाचाच नाही. आणि सगळे अहंकार जातात. एक बी अहंकार आहे ते का बोला बरं? रूपाचा अहंकार, काही लोकांना दिसायचा अहंकार, मी फार सुंदर दिसतो, वा मस्त आहे, बरं आहे. पण हे किती दिवस चांगलं दिसणार आहे शरीर? हा, आता चौतीस झाले, पस्तीस लागलं, बरोबर आहे ना? मग पस्तीस लागलं तर आता वय वय पस्तीस, आणखीन पस्तीस वर्षांनी तुमच्या गावात जर मी आलो राहिलो तर असाच राहील का? हे काळेच केस राहणार आहेत का? हे गाल असे वरच राहणार आहेत का? म्हाताऱ्या माणसाचे गाल आतल्या आत भेट घेतात, युवाई भेट सारखी. हा, मी पहिल्याच दिवशी म्हणून गेलो की शरीर शेवटी शरीराचा नाश आहे. हिम्मत गेली, ताकद गेली, शरीर डुगडुग झाले, बरोबर आहे? हिम्मत गेली, ताकद गेली, शरीर डुगडुग झाले, नाक तोंड हे गळू लागले, घरात कोणी न धड बोले. परमेश्वराला विनंती करतो, भगवंताला विनंती करतो, लवकर ने रे मला, माझ्या कर्माने घोटाळा केला, केला माझ्या कर्माने घोटाळा केला. भगवंता संताचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. म्हणून बाप तुम्हाला विनंती आहे, सावधान राहा. अहंकार कशाचा करू नका. कशाचा अहंकार घेऊन बसले? रूपाचा अहंकार. काही लोकांना मी सुंदर दिसतो, किती दिवस दिसणार आहेस? हा, म्हातारा झाला की शरीर बदलते. आज काही लोकांना ताकदीचा अहंकार, मी लय शक्तिशाली आहे. अरे पण बाबा आज ताकद आहे, दहा माणसाला मारशील, उद्या जर आज अर्धांगवायू झाला तर हात असा इथं चिटकते, पुन्हा बाहेर काढला की पुन्हा चिटकते. काय सोपं आहे का ते एवढं? हा? म्हणून अहंकार करू नका. अहंकार जाईल कशा, हे महत्वाचा विषय. मला एका गावात एका बाईने विचारलं होतं, सागर महाराज अहंकार कशानं जाईल? तुम्ही अहंकारावर सुंदर बोलले की पैशाचा अहंकार, रूपाचा अहंकार, कशाचा अहंकार? काही बाहेर.